जय शिवराय. मी Sachin Havle Patil. आपण सध्या आहोत परतूर या ठिकाणी. आता येत्या पंचवीस जानेवारीला मराठा योद्धा, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषण चालू करतात आणि आम्ही प्रत्येक तालुक्या तालुक्याला मराठा जनजागृती दौरा करतोय. आज मराठा समाजामध्ये थोडंसं भीतीचं वातावरण आहे की जसं संतोष देशमुख सरपंच यांचं प्रकरण झालं, आता त्याला आपण जातीवादी रंग दिला नाही. संतोष देशमुख हे एक व्यक्ती गेले, आम्ही जाती जातीचे व्यक्ती गेले असं नाही, पण काही लोक जातीवाद करून याला गालबोट लावण्याचं काम करत आहे. काल परळी या ठिकाणी काही लोकांनी मनोज जरांगे पाटील यांचं पोस्टर जाळले. तर मी सगळ्यांना एक विनंती करू इच्छितो, मराठा समाज हा शांतताप्रिय आहे, आम्ही शांततेच्या भूमिकेत आहोत, आम्ही कुठेही उग्र आंदोलन करत नाही. मनोज जरांगे पाटील हे सर्वसामान्य मराठ्यांचे मनातले आयडल आहे, दैवत आहे. मराठा समाज त्यांना मानतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये प्रत्येकाला आपला अधिकार मागण्याचा अधिकार दिलेला आहे. त्या पद्धतीने आम्ही सगळी मागणी करत आहोत. गुन्हेगाराला गुन्हेगाराच्या भूमिकेतून बघा, जातीच्या भूमिकेतून बघू नका. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे, ते कुणीही असो, कुठल्या जातीचे आणि कुठल्या, आम्ही त्याचं नाव घेत नाही आणि कुठल्या जातीचे असो, पण सगळ्यांना आणि कुठल्याही व्यक्तीवर भविष्यात जर अन्याय झाला तर हे आम्ही सगळे समाज बांधव त्या सगळ्या लोकांच्या पाठीशी अशाच पद्धतीने राहणार. मग ते कुठल्याही जातीचे असो, आम्ही त्याचा जातीभेद करणार नाही. पण जर का काल जसं तुम्ही मनोज जरांगे पाटील यांचे पोस्टर जाळलो, अजूनही आम्ही शांत आहे, पण जर तुम्ही आम्हाला शंड समजत असाल आणि संत समजत असाल तर ती तुमची घोर चूक आहे. आम्ही शांत आहे म्हणून शांतच राहू द्या. आता आम्ही पर परतूरला आहोत, परतूरहून आम्ही आता माजलगावला चाललेलो आहोत आणि आम्ही संपूर्ण मराठवाडा पिंजून काढून पंचवीस जानेवारीला आमरण उपोषण आमचं चालू होणार आहे. मराठा आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे आणि आम्ही ते मिळवणारच. शांततेच्या मार्गाने आम्ही पुन्हा आमरण उपोषण चालू करतोय. मनोज जरांगे पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही परतूरला आलेलो आहे.
धुमाळ सर पण आपल्यासोबत आहेत. धुमाळ सर, कशा पद्धतीची तयारी जालना जिल्हा, परतूर तालुका, मंठा आणि या परिसरात तुम्ही सर्वजण मिळून करत आहात आणि पुढील या पंचवीस तारखेच्या आंदोलनाच्या अनुषंगाने काय तयारी तुमची असणार आहे?
जय शिवराय. येत्या पंचवीस तारखेला माननीय जरांगे पाटील हे पुन्हा मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषणाला बसणार आहेत. त्याच्यामध्ये त्यांच्यासोबत संपूर्ण महाराष्ट्रातून जे बी काही मराठा सेवक आहेत ते सुद्धा आमरण उपोषणाला बसण्याचं नियोजन आहे. आता बाकीच्या लोकांनी आमरण उपोषणाला बसणं हे थोडं अवघड विषय आहे बाकीच्यांना. जरांगे पाटलांना हा आमरण उपोषण करणं त्यांचं नेहमीचा त्यांचं आहे, परंतु त्यांचं सुद्धा ते आमरण उपोषण करून करून शरीर त्याचं थकलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये मागच्या वेळेसही आम्ही जरांगे पाटलांना सूचना केली होती आणि आजही आपल्या माध्यमातून आम्ही त्यांना सूचना करतो की बाबा तुम्ही आमरण उपोषण आंतरवाली सराटी इथं करा, परंतु महाराष्ट्रातल्या गावागावामध्ये जसं सुरुवातीला आपण आंदोलन सुरू केलं होतं, गावागावामध्ये आमरण उपोषण सुरू झाले होते, त्या पद्धतीनं जर झालं तर आपापल्या तालुक्याच्या ठिकाणी वातावरण तयार होईल आणि पुन्हा समाज संघटित व्हायला, एकत्र व्हायला तयार होईल. त्यासाठी आम्ही आता आमच्या ह्या परतूर आणि परतूरच्या पंचक्रोशीमध्ये पुन्हा एकदा जागृतीसाठी मराठा जागृती अभियान हे आम्ही लवकरच सुरू करणार आहोत. आज हावळे पाटील इथं त्याच संदर्भाने इथं आलेले होते आणि त्यांनी तशा सूचना सुद्धा केलेल्या आहेत आणि म्हणून आम्ही आता एका येत्या आगामी काळामध्ये याच्यासाठी आम्ही आता सुरू करणार आहोत दौरा. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मस्साजोग इथं हे जे प्रकरण झालेलं आहे, संतोष देशमुखाची क्रूर हत्या, या हत्येच्या निमित्तानं थोडं ह्या उपोषणाच्या तारखेमध्ये एखाद्या वेळेस मागं पुढे होऊ शकतंय किंवा ते वातावरणात काय आता जरांगे पाटील ते ठराव घेतील, परंतु सध्या जो फोकस जो आहे एक मराठा बांधव आहे संतोष देशमुख, गरीब कुटुंबातला झटणारा, तीन तीन वेळेस त्या गावचा सरपंच राहणारा, अशा माणसाला केवळ आमच्या राजकारणाच्या आडा येतो म्हणून त्याची क्रूर हत्या तिथं त्या परळीमध्ये झालेली, त्या बीडमध्ये झालेली आणि हा चुकीचा पायंडा ह्या बीड बीड जिल्ह्यामध्ये पाडला गेलेला आहे. आणि या निमित्तानं ह्या वंजारी आणि मराठा वाद असा सुरू होण्याची शक्यता काही लोक त्याचा तसा परिणाम त्याचं रूपांतर करण्याच्या तयारीत आहेत, परंतु असं होत नाही. कारण जो अठरा प्रगट समाज आहे, ग्रामीण भागात राहणारा जो वंजारी समाज असू द्या, मराठा समाज असू द्या, कुठलाही ओबीसी समाज असू द्या, हे गुन्ह्या गोविंदाने राहतात. हे सगळं जातीचं जे राजकारण आहे हे फक्त राजकारणासाठी, आपापले माणसं पोसण्यासाठी, आपापले गुंड पोसण्यासाठीच हे राजकारण असतं आणि ते जातीच्या आडून लपून हे हे असे कामं इथं ह्या बीड जिल्ह्यामध्ये होत आहेत. काल परळीमध्ये परळीमध्ये जे आंदोलन झालं आणि सन्माननीय जे जरांगे पाटील आहेत, धसांना आहेत, बाकीचे जे नेते आहेत, दमानिया मॅडम आहेत, या सर्वांनी ह्या निर्घृण हत्येला वाचा फोडलेली आहे. गुंडाच्या विरोधात त्यांनी आवाज उठवलेला आहे, जमा वंजारा समाजाच्या विरोधात त्यांनी आवाज उठवलेला नाही, कुठल्याही समाजाच्या विरोधात त्यांनी आवाज उठवले, गुंड प्रवृत्तीच्या विरोधात त्यांनी आवाज उठवलेला आहे. आणि आम्ही सुद्धा त्या गुंड प्रवृत्तीच्याच विरोधात बोलाल, आम्ही वंजारी समाजाच्या विरोधात नाहीत किंवा त्यांना टार्गेटही करणार नाहीत. कारण मी स्वतः मी स्वतः भगवान बाबाचा, भगवान गडाचा फॉलोअर आहे. तिथले नामदेव शास्त्री जे आहेत त्यांचे प्रत्येक कीर्तन मी ऐकतो, प्रत्येक त्यांचे प्रवचन मी ऐकतो. एक नंबरचे संत आज आपल्या त्या भगवान गडावर आहेत. जसा नारा नारायणगड आहे तसा भगवानगड, असे चार गड त्या बीड जिल्ह्यामध्ये आहे. ह्या बीड जिल्ह्यामध्ये संतांची उत्कृष्ट अशी परंपरा आहे आणि त्याच्या अंतर्गत हे सर्व जे समाज आहे, अठरा प्रकार समाज आहे, हा सुशिक्षित समाज आहे, चांगला समाज आहे, त्यांना बरं वाईट सगळं कळतं. फक्त हे गुंडगिरी करून राजकारणामधून वर आलेले लोक आहेत. ही गुंडगिरी आपल्याला परवडणारी नाही. हे गरिबाचं शिरकाण करणारी गुंडगिरी आहे, हे राजकारण आहे आणि हे राजकारण त्या बीडमध्ये थांबलं पाहिजे. त्यांच्या
निवडणुकांच्या नंतर अ, मराठा समाज किंवा इतर कुठलाही समाज हा अ, विभक्त होत गेला किंवा विखुरला गेला अ, किंवा संघटन जे होतं ते कुठेतरी कमकुवत झालं, असं काही मंडळींचं म्हणणं आहे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि आगामी काळात हे संघटन पुन्हा मजबूत करण्यासाठी तुमचे हे प्रयत्न आहेत का?
निवडणुकीच्या काळामध्ये ज्या पक्षानं, ज्या सत्ताधारी पक्षानं ह्या आंदोलकावर गुन्हे दाखल केले, अन्य त्यांनी सुद्धा छळ केला, जरांगे पाटलाच्या अनेक मागण्या त्यांनी मंजूर नाही केल्या, तरी सुद्धा लोकांनी त्या त्याच पक्षाला निवडून दिलं आणि तोच पक्ष आता सत्ताधारी च्या ठिकाणी आहे. असं असं वरवर पाहिल्या जातं आणि सत्ताधारी तो पक्ष झालेला आहे. परंतु ही वस्तुस्थिती नाही आहे. ह्या निवडणुकीमध्ये पैशाचा प्रचंड वापर झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, मागच्या लोकसभेला लोकसभेला संपूर्ण समाजानं, मराठा समाजानं विशेषतः ह्या आघाडीला मतदान केलं होतं. परंतु अपेक्षा अशी होती की आघाडीनं काय करायला पाहिजे होतं की आता जरांगे पाटलाला भेटून थोडंसं कन्व्हिन्स करून थोडं जरी प्रयत्न केले असते की बा आम्हाला तुम्ही हे करा, आमच्या पाठीशी राहा, आमच्या पक्षाला तुम्ही पाठीशी राहा, आम्ही तुमच्या आरक्षणाबद्दल प्रयत्न करू. परंतु तसं त्या आघाडीकडून झालं नाही. म्हणून ह्या निगेटिव्ह मतदानावर ही भाजप आता निवडून आलेली आहे. निगेटिव्ह मतदान आणि पैसा
जरांगे पाटलांनी उमेदवार दिले नाहीत याचा कुठेतरी परिणाम ह्या सगळ्या गोष्टींवर झालाय का?
नाही. जरांगे पाटलाचा हा जो निर्णय आहे तो एकदम योग्य निर्णय आहे, कारण पैशाचा वापर हा निवडणुकीमध्ये होतो, प्रचंड वापर होतो. आणि
नाही, परंतु त्यांनी उमेदवार दिले नाही. त्यांनी उमेदवार द्यावे अशी प्रचंड समाजातील अ, ज्येष्ठ मंडळींची किंवा जे इच्छुक उमेदवार होते त्यांची इच्छा होती, ती त्यांचा इच्छा मोड झाला, बिमोड झाला असं नाही का वाटत तुम्हाला?
इच्छा मोड जरी झाला असला तर शेवटी नेत्याला सारासार विचार करून निर्णय घ्यावा लागतो आणि त्यांना योग्य वाटेल ते निर्णय घ्यावा, त्याच्या पाठीशी सगळ्यांनी राहायला पाहिजे. त्या पद्धतीने आम्ही राहिलो. आम्ही स्वतः आवळे पाटील उमेदवार होते, मी होतो. आमच्या परतूरमधून जवळजवळ पंधरा लोक उमेदवारी मागत होते.
इच्छुक होते.
ज्या लोकांचा ह्या आंदोलनाशी संबंध नाही, ज्या लोकांचा कधीही मराठा समाजासाठी किंवा सामाजिक चळवळीमध्ये भाग नाही, अशा लोकांनी सुद्धा उमेदवारी मागितली. आणि असे लोक जर नाराज होत असतील आणि जर जरांगे पाटलावर खापर फोडत असतील, हे सर्वथा चुकीचं आहे.
बरं, मग आता आता जे पंचवीसपासनं तुम्ही संघटन मजबूत करण्यासाठी प्रयत्नशील आहात किंवा प्रयत्न करणार आहात, काय वाटतं तुम्हाला या सगळ्या पार्श्वभूमीवर हे संघटन पुन्हा एकदा मजबूत होऊ शकतं?
आम्ही पुन्हा अगदी पहिल्याच ताकदीनं, पहिल्याच पद्धतीनं, पहिल्याच सारखं संघटन जरांगे पाटलाचं उभं राहणार आहे. जरांगे पाटलाच्या पाठीमागं जशाला तसाच पहिला जो समाज होता तो आता पण आहे आणि त्याच पद्धतीनं ते होणार आहे. आणि उन्नीस वीस हे होत असतं आणि एकदा गर्दी वाढली की पुन्हा आणखी हे जे काठावरले जे लोक आहेत ते पुन्हा येऊन मिसळतात आणि पुन्हा कोटेच्या संख्येनं हे लोक जरांगे पाटलाच्या पाठीशी आहेत. आणि जरांगे पाटलांनी आता फक्त आता एकच आहे की संघटनात्मक बांधिलकी त्यांनी करावी. संघटनात्मक जे आहे त्यांचं जे आहे क्षेत्र, त्याचं संघटनात्मक बांधणी जर केली तर आम्हाला काम किंवा जरांगे पाटलाला सुद्धा याच्यामध्ये सोयीचं जाईल.
पद्धतीचे अ, तयारी तुम्ही आता इथून पुढे करणार आहात आणि आगामी जे उपोषण जरांगे पाटील करतायत त्या संदर्भाने तुमची काय तयारी असणार आहे?
मी विष्णू माकोडे. आज आम्ही हवळे पाटील यांनी आमच्या निवासस्थानी परतूरमध्ये धुमाळ सर यांच्या घरी भेट दिली आणि दौऱ्याचं स्वरूप आज त्यांनी ठरवलं. तर तशा पद्धतीनं आम्ही आज जरांगे पाटलांनी जो आदेश दिला आम्हाला त्याचं नक्कीच आम्ही संघटन आम्ही पूर्ण ताकदीनं बांधणार आहोतच. पण येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आमचा पाटलांनी जो आदेश दिला तो आम्ही शंभर टक्के फॉलो करणार आहेत आणि पूर्ण मराठी समाज ह्या माध्यमातून आम्ही चळवळीच्या प्रत्येक गोष्टीमध्ये फॉलोच करत आलेलो आहोत आणि आजही कुठलीही पाटलाची ताकद ही कमी झालेली नाही. ह्या माध्यमातून आम्ही पूर्ण ताकदीने जे जरांगे पाटील जे आदेश देतील ते शंभर टक्के आम्ही येणाऱ्या पंचवीस तारखेला जे म्हणलेत ते ताकदीनं आम्ही पूर्ण संघटन पूर्ण तालुक्याचं बांधून आम्ही तिथं जाणार आहोत, हेच बोलतो.
यांचं घे.
<clears throat> काय सांगाल, कशा पद्धतीची तयारी तुम्ही सध्या करत आहात आणि काय रूपरेषा असणार आहे?
आज जरांगे पाटलांच्या आरक्षण लढ्यातील प्रमुख शिलेदार हवळे पाटील आज परतूरला त्यांनी भेट दिलेली आहे संबंधित दौऱ्याच्या अनुषंगाने. आणि जरांगे पाटलांचं जे जन्मत आहे आणि जो समाज पाठीशी आहे, तर पहिल्या आंदोलनापेक्षाही दुप्पट वेगाने आता आंदोलन उभं राहणार आहे. कारण लढाई अजून पूर्ण झालेली नाही, लढाई अजून संपलेली नाही आणि त्यामुळं ही राहिलेलं पूर्ण जी लढाई आहे आरक्षणाची ही पहिल्यापेक्षा दुप्पट वेगाने दौडणार आहे, धावणार आहे. आणि पूर्ण समाज जरांगे पाटलाला अगोदरही दैवत मानत होता, आजही दैवत मानत आहे आणि पुढेही दैवतच माग मानणार आहे. कारण इतक्या कमी वेळात जरांगे पाटला इतका फायदा समाजासाठी आतापर्यंतही कुणीही करू शकलेलं नाही. आणि पंचावन्न लाख नोंदी, बराच दोन लाखापर्यंत समाज आरक्षणमध्ये गेलेला आहे. आणि सगळ्या गोष्टी पाहता जरांगे पाटलांनी ओ दिलेली आहे पंचवीस तारखेला पूर्ण महाराष्ट्र जरांगे पाटलांच्या पाठीमागे आणि ते जे सांगतील ती समाज ऐकायला तयार आहे. आणि मस्साजोग प्रकरणावर सध्या पाटील तिकडे गुंतलेले आहेत. पाटील आणि काल जे झालं त्याचा बी निषेध वाटतो, कारण जरांगे पाटलांचे पुतळे जाळणं कारण अमानवी कृत्य केल्यानंतर त्याचं जर कोणी पाठराखण करत असेल, हा भारत हा देश अठरा पगड जातींचा आहे, एक जात म्हणून नाही, पण गुन्हेगाराला शासन व्हायलाच पाहिजे या हेतूने जरांगे पाटलांनी भूमिका घेतलेली. आणि त्यांना जर विरोध करत असेल कोणी तर हा राष्ट्राच्या देश दृष्टीने, महाराष्ट्राच्या दृष्टीने हे बरोबर नाही. त्याचा आम्ही निषेधच करतो. गुन्हेगाराला शासन झालंच पाहिजे.
ठीक.